नमस्कार सगळ्यांना, मी एक रेसिपी शेअर करते. आता बरेच लोक बनवतात, पण बनवायची वेगवेगळी पद्धत असते, तर मी ती रेसिपी शेअर करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
हा बघा, हा आहे सुरण आणि सुरण आता जगायला रेडी आहे. त्याला स्वतःलाच जगायचं असते. जसा पावसाळा लागला की ते आपोआपच कोंब निघतात, म्हणजे त्याला स्वतःलाच जगायचं असते. तर हे बघा, हे कोंब निघाले आहेत. जर हे हे आहेत ना, हे छोटे छोटे, आम्ही म्हणतो याला फुट्या, तर हे फुट्या पण लावले तर याचे पण असे मोठे कांदे होतात आणि हेच लावले जातात. ज्यावेळेस सुरण आम्ही लावतो ना गावामध्ये, घरी, शेतामध्ये, वाडीमध्ये, त्यावेळेस हे असे छोटे छोटे फुट्या असतात, हेच लावले जातात आणि त्याच्यापासूनच मग असा मोठा सुरण होतो. तर आम्ही दोघंच आहे आणि दोघंच्या मानानेच मी छोटे छोटेच घरून सुरण आणते. ह्या दोनची भाजी आम म्हणजे हा एवढ्या साईजच्या सुरणाची भाजी आम्हाला दोघांना इनफ असते, म्हणून मी छोटे छोटे सुरण आणते. नाहीतर याच्याहूनही मोठे चार पाच किलोचे, तीन चार किलोचे असे सुरण असतात. तर मी आज बनवणार आहे सुरणाची मस्त अशी चमचमीत भाजी. आणि सुरणाची भाजी कोणाला आवडत नाही असा क्वचितच मिळेल आमच्याकडे, सगळ्यांनाच आवडतं सुरणाची भाजी. तर सुरण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अशी बारीक माती घुसते आणि हे घरगुती आहेत तर माती तर ऑब्विसली असणारच. तर याच्यामध्ये माती घुसते म्हणून आपण जे दात घासायचं ब्रश असते, टूथब्रश, त्याच्याने छान असं घासून घ्यायचं, म्हणजे जे बारीक माती असतील, बारीक खडे असतील ते राहणार नाही. तर मी ब्रशने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे एवढं शिजवायला तर आपण ठेवू शकत नाही, तर याचे चार भाग करणार आहे मी कापून आणि शिजवायला ठेवणार आहे. हे बघा, सुरणाचे असे चार भाग केले आणि एका मग्यामध्ये पाणी घेतला. परत माती वगैरे लागलेली असेल तर ते निघून जाणार. हे बघा, अशा पद्धतीने
सुरण कापल्यानंतर आतला भाग तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा असतो आणि रेती माती लागू नये याच्यासाठी कापल्यानंतर सुद्धा परत एकदा पाण्याने धुवून घ्यायचं.
सकाळच्या स्वयंपाकामध्ये मी आज बनवते सुरणाची भाजी. तर सुरण शिजवायला ठेवलेला आहे गॅसवरती. बाकी आता जे इतर कामं आहेत स्वयंपाक वगैरे ते आता इथून सुरुवात, म्हणजे बाकी जे कामं आहेत ते मी करते, तोपर्यंत सुरण सुजून शिजून जातो.
घरातील इतर काम करेपर्यंत कुकर थंड झाला आणि थंड झाल्यानंतर मी सुरणाची वरची जी साल असते ती काढून घेतली. आता टाकलेलं आहे तेल एका कढईमध्ये आणि त्या तेलामध्ये आपण सुरणाच्या ज्या फोडी आहेत त्या छोट्या मोठ्या साईजमध्ये, ज्या साईजमध्ये आपल्याला पाहिजे त्या साईजने कापायच्या आणि गोल्डन कलर येईपर्यंत मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे. सुरणाची भाजी दोन प्रकारे सुद्धा करता येते, जसं की एक प्रकार झाला तर आपण फ्राय करू शकतो आणि दुसऱ्या प्रकारामध्ये फ्राय न करता सुद्धा सुरणाची भाजी केली जाते. बरेच लोक सुरण शिजवत नाही, डायरेक्टली कच्चं असते त्या कच्च्या सुरणाची साल काढतात आणि डायरेक्ट भाजी बनवतात त्याची. तर तसं केलं तर हे आपले घरगुती सुरण असतात आणि आमच्या गावाकडचे जे की घशाला जास्त घेतात म्हणून आम्ही तशा पद्धतीने नाही करत, बॉईल करतो. बॉईल करूनच नंतर भाजी केली जाते, मग तळून असो किंवा बघू शकता तुम्ही छान असं सुरण गोल्डन कलर होईपर्यंत मस्त असा खरपूस तळून घेतलेला आहे.
इथे
आणि अशा पद्धतीने तळलेला जो सुरण असते तर थोडंसं तिखट आणि थोडंसं मीठ टाकलं आणि खाल्लं तर टेस्टी वाटतो. तर अशा पद्धतीने सगळं सुरण मी तळून घेतला आणि उरलेला जो तेल होता कढईचा त्या तेलामध्ये आता मी भाजी फोडणी देते. तर तेजपान घेतलेलं आहे, अद्रक लसूण कांद्याची पेस्ट आहे आणि आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जेवढे काही मसाले असतील तेवढे मसाले सगळे यूज करायचे. तर मी इथे तिखट, मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर हे टाकलेलं आहे, थोडासा गरम मसाला आणि सुरण गळ्याला घेतो म्हणून इथे आमचूर पावडर टाकलेला आहे. तर हे आपले घरगुती सुरण आहेत आणि गळ्याला घेतात म्हणून थोडंसं जास्त आंबट घालायचं. तसे तर टमाटे पण आपण जास्त घालू शकतो, पण टमाट्यामध्ये आंबटपणा राहत नाही म्हणून आमचूर पावडर टाकायचं, जेणेकरून की सुरण आपल्या घशाला घेत नाही. कमी गॅसवर मसाले जवळपास मी सात ते आठ मिनटं शिजवले. त्याच्यानंतर मोठ्या साईजचे मी दोन टमाटर घेतले होते, ते टमाटर टाकले आणि त्याला पण मस्त असं मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं. म्हणजे मसाले आणि टमाटर अजून दहा बारा मिनटं स्लो गॅसवरती शिजू द्यायचं. म्हणजे मसाले छान शिजले तरच आपल्या भाज्या टेस्टी वाटतात असं मला तरी वाटते. म्हणून मी मसाले चांगले शिजवते व्यवस्थित, त्याच्यानेच भाज्या टेस्टी होतात. झाकण लावला होता आणि झाकण काढून बघितलं नंतर दहा बारा मिनिटानंतर तर बघू शकता मसाल्याने मस्त असा तेल सोडलेला आहे, म्हणजे मसाले छान असे शिजलेले आहेत. आत्ता याच्यामध्ये आपण जे फ्राय केलेल्या सुरणाच्या फोडी आहेत ते टाकून देऊया. मसाले शिजलेले आहेत आणि शिजलेल्या मसाल्यामध्ये मी सुरणाच्या फोडी टाकल्या. सुरणाच्या फोडी टाकल्यानंतर सुद्धा चार पाच मिनटं आपण थोडंसं असं वाफ देऊया, म्हणजे झाकण ठेवून मी वाफ देते. त्याच्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकूया, म्हणजे रस्सा रस्सा ग्रेव्ही होणार याच्यासाठी जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि त्या पाण्याला पण छान अशी एक दोन उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतरच गॅस बंद करायचं, कोथिंबीर टाकायचं. माझ्याकडे तर कोथिंबीर नव्हतं तर मी काय कोथिंबीरचा वापर केलेला नाही. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीला छान अशी उकळी आली आणि कंप्लीट आता आपली भाजी तयार आहे. आणि इथे तुम्हाला रस्सा दिसत असेल भरपूर, पण भाजी जेव्हा गार होईल त्यावेळेस सुरणाच्या फोडी सगळं पाणी शोषून घेतात आणि भाजी आपली सुकी होते. म्हणून मला सुकी करायची नाही आहे, थोडीशी अशी ग्रेव्हीची करायची आहे म्हणून थोडंफार पाणी दिसतो. पण ज्यावेळेस गार होईल त्यावेळेस सगळं पाणी कमी होऊन जाणार, म्हणजे सुरणाच्या फोडी सगळं पाणी शोषून घेतात. आता जेवणाची सुद्धा वेळ झाली तर मी माझ्यासाठी जेवण वाढलं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे चपात्या आहेत, भात आहेत आणि सुरणाची मस्त अशी चमचमीत भाजी आहे. चला तर मग या सगळ्यांनी जेवायला. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटसुद्धा करा. तर अशा पद्धतीने आमच्याकडे सुरणाची भाजी केली जाते, ते पण एकदम मस्त अशा देशी आणि गावरान पद्धतीने.